हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहेत सगळे, मजेत ना? तर I hope सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे, कारण गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. तर मीही खूप आनंदी आहे. तर आज अचानक संध्याकाळच्या वेळी मी व्हिडिओ बनवते आणि त्याचं कारण असं आहे की माझा आहे बड्डे उद्या, म्हणजे आता बाराला फक्त पाच मिनिट कमी आहेत, तर पाच मिनिटानंतर माझा जन्म होणार आहे, म्हणजेच माझा वाढदिवस आहे. तर मग मी खरंच खूप हॅपी होते. तर सर्वात अगोदर उठून मला गॉडला विश करायची होती, thanks वगैरे गॉडला खूप सारे बोलायचं होतं आणि त्यानंतर मला स्वतःलाच माझा बड्डे असल्यामुळे मी माझ्या स्वतःला विश करणार होती. तर आता पाच ते दहा मिनटं बाकी आहेत, तर मी उठलेली आहे आणि आता मी स्वामी समर्थाचं नाव घेऊन छान असं माझ्या वर्षाची सुरुवात करते. मी छान असा गॉडला वेळ दिलेला आहे आणि त्यानंतर मी मला मला स्वतःला वेळ दिलेला आहे. तर इथे मी स्वामी समर्थ आणि शंभोचा छानपैकी असा वेळ देऊन जप केलेला आहे आणि त्यानंतर मला खूप फ्रेश आणि खरंच खूप चांगलं वाटलं. आपण आपल्या शुभ कार्य कामासाठी सुरुवात करतो किंवा कुठल्याही गोष्टीसाठी जर चांगली सुरुवात करायची असेल तर आपण अगोदर गॉडचं नाव घेतो, देवाला वगैरे थोडंसं नामचिंतन वगैरे करून हे करून आपण सुरुवात करत असतो. तर तसंच आजपासून माझ्या वर्षाची सुरुवात होणार होती, नवीन वर्ष सुरू होणार होतं माझ्या वाढदिवसाच्या दिवशीपासून आणि प्रत्येकाचंच ते होतं. तर प्रत्येकाने काहीतरी ठरवलेलं असतं, वेगळं वेगळं आपण काहीतरी सुरुवात करावी आणि काहीतरी आपल्या लाईफमध्ये चेंजेस करावं. तसंच मी थोडासा वेळ इथे गॉडला देऊन मी जे माझ्या गोष्टी माझ्यामध्ये चेंजेस करायच्या आहेत, ज्या मी ठरवल्या आहेत त्या मी विश केल्या आणि गॉडला म्हटलं माझ्या ह्या विश कंप्लीट कर. आणि काय माहिती माहिती नाही, बड्डे म्हटलं की सगळेजण हॅपी होतात, पण मला त्या क्षणाला थोडंसं डोळ्यामध्ये पाणी वगैरे येत होतं आणि थोडंसं कशाचं तरी सॅड पण वाटत होतं. पण जेव्हा मी देवाचं नाव वगैरे घेतलं त्यानंतर माझा मूड पण फ्रेश झाला आणि मी स्वतः पण छान असं स्वतःला फील केलं.
आता मी काही सांगत नाही पुढचं, बघतेच मी कसं करता ऑप्शन तुम्ही. काय?
इकडच्या रूममध्ये आलेली आहे, तर इथे पाहते तर इथे छोटंसं सरप्राईज माझ्यासाठी करून ठेवलेलं होतं आणि इथे माझं औक्षण वगैरे करणार होतं. तर मला तर खूप स्पेशल आणि खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नेहमी म्हणतात आपल्या वाढदिवसा दिवशी औक्षण करणं हे खूप नशीबवाल्यांना होतं. तर माझ्या स्पेशल पार्टनरने इथे माझ्या बड्डे दिवशी माझं औक्षण केलेलं आहे. तर यापेक्षा माझ्यासाठी कुठलीच खुशीची गोष्ट नव्हती. तर त्यासाठी तर मी आणखीन खूप हॅपी झालेली होती. त्या क्षणाला माझ्या थोडेसे डोळ्यात पण आली पाणी आलं होतं, कारण फर्स्ट टाईम माझं असं औक्षण कुणीतरी केलं होतं, त्यामुळे माझं खरंच मन खूप भरून आलेलं होतं.
तर तेवढं संध्याकाळच्या टायमिंगला केक अवेलेबल करणं कोणालाही शक्य नसतं आणि अचानक असं बड्डे वगैरे करायचं म्हटलं तरी तो माझ्यासाठी स्पेशलच होता केक. वेगळा काहीतरी होता म्हटलं तर स्पेशल म्हणावंच लागेल, कारण शक्यतो सगळे केक वगैरे याच्यापासूनच बड्डे सेलिब्रेशन वगैरे करतात, पण वेगळ्या काहीतरी केकपासून मी माझं बड्डे सेलिब्रेशन केलं रात्री, खूप मस्त वाटलं. तर इथं आहे माझं खरं मोठं सेलिब्रेशन. तर खूप छान असं मला इथं गिफ्ट भेटलेले आहेत आणि काय काय गिफ्ट भेटलेत हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी ओपन बॉक्स करून दाखवणार आहे, त्याच्यामध्ये काय काय गिफ्ट भेटले. तर खूप छान असा इथे माझा बड्डे सरप्राईज प्लॅनच म्हणावं लागेल, मोठं सरप्राईज प्लॅन भेटलं मला आणि फर्स्ट टाईम मला असं कोणीतरी बड्डे सरप्राईज दिलं, तर खूप छान वाटलं यासाठी पण खरंच. आणि इथे फोटोशूट वगैरे आमचं चालू होतं. राजचं माझं तर वेगळंच काहीतरी असतं प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर. आम्ही इथे आमचा केक वगैरे कट केला, छान सेलिब्रेशन केलं. त्यानंतर राजचं चाललेलं की मम्मा मला तुझ्यासोबत व्हिडिओज आणि फोटोज वगैरे काढायचं आहे. त्यानंतर मी राजला केक भरवला आणि राजनी पण मला केक वगैरे भरवलेला आहे. तर बड्डे वगैरे म्हटलं किंवा कुठलंही ओकेजन काही असू देत, आपण जेव्हा रेडी होतो छान तेव्हा आपल्याला छान अशा रील्स, फोटोज आणि व्हिडिओज, मला तर खूप सवय आहे. शक्यतो मी जास्त व्हिडिओसाठी वगैरे रेडी होत नाही किंवा स्पेशली रेडी होऊन मी आत्तापर्यंत व्हिडिओ वगैरे शूट केलेले नाही आहेत, पण जेव्हा मी कुठे असं बाहेर जात असती तेव्हा मला फोटोज व्हिडिओ काढायची खूप आवड आहे, खूप म्हणजे खूप. तर इथे माझ्यासोबत राजनी पण फोटोज वगैरे काढले आणि त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी फोटोज वगैरे काढलोत आणि इथे मी रील्स वगैरे काही बनवून घेतल्या. तर त्याच्या रील्स तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामवरच्या पेजवरती नक्कीच बघायला घेत भेटतील. तर जे माझी यूट्यूबची I D आहे सेमवाली माझ्या इंस्टाग्रामची I D आहे, नक्की चेक करा. तर एरवेळी तर आपण आपल्या आवडीचं खातच असतो आणि आपला स्पेशल डे म्हटलं तरी आणि स्पेशल व्यक्तीसोबत म्हटलं तरी स्पेशल स्पेशल तर खूप काही झालंच पाहिजे. तर मला चायनीज खूप आवडतं, दुसऱ्या काही फूडी खाण्यापेक्षा वगैरे, म्हणजे दुसरं जास्त काही नाही आवडत, पण मला चायनीज खूप आवडतं. तर त्यामध्ये इथे मी घेतलेलं आहे पनीर मंचुरियन आणि व्हेज मंचुरियन, ते पण मला खूप आवडतं. तर इथे मी ते मंचुरियन घेतलेलं आहे, ते मस्तपैकी लवकर लवकर फिनिश केलेलं आहे, कारण आवडती वस्तू जर समोर आली, आवडती व्यक्ती जर समोर आली तर आपण त्याला भेटण्यापासून आणि आवडती खायची वस्तू जर समोर ठेवली तर ते खाण्यापासून आपण थांबवू शकत नाही म्हणतो, ते एकदम खरं आहे. तर माझं ते फेवरेट होतं, त्यामुळे मला थोडाही वेळ झालेला नाही, मस्त असं मी ते फिनिश करून टाकलेलं आहे.
कोणते फिश म्हणतो? कोणते फिश आहेत राज?
Gold fish.
Gold fish. कोण म्हटलं तुला हे गोल्ड फिश आहेत? छान आहे.
हा.
किती आहेत?
चार.
Four four.
Four. काय करायला फिश? फिश काय करायला फिश?
किती छान आहे बघ इकडे, हे मल्टी कलरचं मस्त आहे. मोबाईलला वाव.
मग हिच्यात येत नाही.
पाणी घ्यायचंय बादलीमध्ये घ्यायचं तुला फिश.
हं. हं.
बादलीमध्ये फिश घ्यायचंय.
हं.
कशाला?
येत नाही खाय.
बाहेर नसतं काढायचं, बाहेर नसतं काढायचं.
हं?
तर राजच्या मस्त अशा गप्पा मारलेल्या ऐकल्याच असेल तुम्ही फिशसोबत वगैरे. तर मुलं कुठेही जेव्हा बाहेर जातात आणि त्यांना वेगळं काहीतरी असं पाहायला मिळतं तेव्हा ते त्याच्याविषयी खूप हॅप्पी होतात. तर राजला ते फिश बघून वगैरे खूप हॅपी होत होता आणि राज बोलत होता की माझ्या बुकमध्ये वगैरे मम्मा सेम असे फिश आहेत, तर ते से इथे फिश आहेत. तर स्वतः तो बोलला की मी आज स्कूलमध्ये नाही गेलेलं, आज स्कूलला मी सुट्टी घेतलेलं, त्यामुळे माझ्या जे बुकमध्ये जे फिश होते ते इथे आलेले आहेत असं त्याला वाटलं. तर त्याला त्याचं बोलणं वगैरे ऐकून मला खूप मस्त वाटत होतं आणि त्याला काही काही गोष्टी असं लक्षात यायला लागल्या, त्याच्यामुळे पण मला खूप छान वाटत होतं. तर माझ्यासोबतच राजचा पण दिवस खूप छान गेला आणि राज पण आज खूप हॅप्पी झालेला आहे. तर एरवेळी पण कोणाला नको असतं सरप्राईज गिफ्ट, आणि गिफ्ट तर सगळ्यांनाच आवडतं, खास करून मुलींना वगैरे गिफ्ट खूप आवडतं. आणि जेव्हा कधी त्यांच्या स्पेशल डेला वगैरे, म्हणजे जसा त्यांचा वाढदिवस असो किंवा वेगळं काहीतरी त्यांच्या लाईफमध्ये त्यांनी स्टार्ट करतात, तेव्हा जर आपण त्यांना काहीतरी वेगळं फील करून दिलं, स्पेशल फील करून दिलं, तर त्या कधीच विसरत नाहीत. तर माझ्या बाबतीमध्ये तर सेम असं आहे. मला फर्स्ट टाईम असं कोणीतरी गिफ्ट पॅक करून दिलेलं होतं गिफ्ट, तर मला खरंच खूप छान वाटलं. आणि सरप्राईज प्लॅन सगळ्यांना आवडत असतो, तर हे सरप्राईज होतं. गिफ्ट वगैरे वेगवेगळ्या पद्धतीने जे आपल्याला भेटत असतात, पण सरप्राईज असं आतमध्ये आपल्याला काय आहे हे माहिती नसतं आणि जेव्हा ते आपण ओपन करण्याची ते उत्सुकता असते आणि आतमध्ये काय आहे हे पाहण्याची जी उत्सुकता असते ना, ते खरंच खूप वेगळी असते. मग ते गिफ्ट कितीही जास्त महागडं असू दे किंवा कमी प्राईजचं असू दे, त्याच्याने आपल्याला काहीच फरक पडत नाही. जेव्हा ते स्पेशल व्यक्तीकडनं आपल्याला भेटतं आणि स्पेशल असं पॅक करून दिलं जातं, आतमध्ये काय आहे हे माहिती नसतं, ते खरंच खुशी खूप वेगळी असते ओपन करण्याची.
काय करतोय राज आपण?
गिफ्ट खातो.
मी गिफ्ट काढतोय आपण.
हं.
सगळे झोपल्यानंतर निवांत जेवण झाल्यास आपण गिफ्ट ओपन करायला आलोत ना.
हं.
काय याच्यामध्ये बघायचं आपल्याला?
हं.
गिफ्ट ओपन करता करता आपण ठेवून दिलं होतं, तर आता ओपन करायचं आहे. पूर्ण पॅकिंग काढलेली आहे, पण आतमध्ये काय आहे ते पाहिलेलं.
तुझ्या तुझ्या हा
हां, तुमच्या माझ्या बड्डेचं गिफ्ट आहे म्हणतो राज आतमध्ये. आणि तो तो पण खूप एक्सायटेड आहे आतमध्ये काय आहे ते बघण्यासाठी. आणि आता जेवण झाले, त्याला झोप म्हणलं मी, तर तो म्हटला की काल गिफ्ट ओपन करता करता तू ठेवून दिलेलं होतं, कारण मी ओपन करून बघत होती पण राज झोपत नव्हता आणि वेळ पण खूप झालेला होता काल ओपन करते वेळेस पण. त्याच्यामुळे म्हटलं त्याला तू झोप, तर तो म्हटला मी झोपणार नाही आहे. तर मी तसंच ठेवून दिलेलं होतं गिफ्ट. तर फायनली आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे. तर आता आम्ही गिफ्ट ओपन करून बघणार आहोत, है ना राज?
हा
मस्तपैकी माझ्या बड्डेचं आहे ना हे?
हा.
तू काय दिलंस मला बड्डेला? गिफ्ट काय दिलंस?
ही
तू दिलंस ते? अच्छा बघा, राजने गिफ्ट दिलं म्हणून मला. काय काय बघूयात आपण आतमध्ये.
हे तुम्हाला खूप आवडते.
Wow, my favourite favourite teddy bear, ते पण पिंक कलरची.
वा
मला तर खरंच खूप आवडते पिंक कलरची टेडी आणि मस्त मस्त अशी क्यूट क्यूट आहे, बघू शकतो तुम्ही किती सुंदर आहे. वाव, किती मस्त टेडी आहे. आणि त्याच्यामध्ये आहे काय काय गिफ्ट बघूयात आपण.
ए
गिफ्ट बॉक्समध्ये आपल्या मस्त अशी पिंक कलरची टेडी आहे. मला पिंक कलरची टेडी खरंच खूप आवडते आणि क्यूट अशी आहे, एकदम छोटी आणि क्यूट, खरंच खूप सुंदर आहे टेडी. स्माईल आहे त्याची, खूप सुंदर स्माईल आहे. छान आहे ना राज?
हा.
माझे मला जास्त डार्क वगैरे आवडत नाही, तर एकदम फेवरेट मला जसा पाहिजे होता तसा कलर आहे. फ्रंटमध्येच मला आवडते आणि खूप सुंदर असं आहे. तर दुसरं गिफ्ट आपण बघूयात त्यामध्ये काय आहे. तर दुसरं गिफ्ट आहे यामध्ये चॉकलेट. तर खूप मोठं चॉकलेट आहे आणि सगळ्यांना चॉकलेट म्हटलं की सगळ्यांनाच आवडतं. राजचं तर खूप फेवरेट आहे हे चॉकलेट. तर दुसरं गिफ्ट आहे यामध्ये चॉकलेट. तर मला तर राजला नाही देणार आहे मी, कारण राजचे दात खरंच खूप खराब झालेले आहेत, त्यामुळे राजसाठी नाही आहे, स्पेशल माझ्यासाठी चॉकलेट आहे, कारण हे माझं फेवरेट आहे. राजला बिलकुल नाही देणार आहे मी <laughs> कारण तुझे दात खराब झालेत ना. किती द्यायचं? थोडंसं द्यायचं तुला. किती देऊ?
थोडस
थोडंसंच. का बरं? तुझे दात खराब व्हायलात ना चॉकलेटमुळे. राज नाही देणार मी तुला.
दे दे.
बरं ठीक आहे, राजला पण आपण द्यायचं, पण एकदम थोडंसं द्यायचं आणि खूप कमी द्यायचं, कारण राजचे दात बघू शकतो तुम्ही, करा बघा, वरचे दात तर पूर्ण गायब झालेले आहेत, खालचे आहेत थोडेसे, त्या पण आता चाललेत उंदीर मामा दररोज घेऊन. लगेच राजने चॉकलेट काढलेलं पण आहे, पण आपल्याला हे खूप लपवून ठेवायचं, राजला द्यायचं नाही आणि थोडंसं द्यायचं यामधलं, कारण राजचे वरचे दात तर पूर्ण उंदीर मामा घेऊन गेलेले, बाय बाय टाटा केलेलं आहे, पूर्ण सगळे वरचे दात गेलेले आहेत, खालचे थोडेसे राहिलेले आहेत बघू शकतो, ते पण थोडेसे राहिले.
दे.
दररोज एक चाललंय उंदीर मामा घेऊन, कारण राज दररोज दररोज चॉकलेट आईस्क्रीम खायला लागलाय, केक खायला आणखीन मम्मानी बनवलेला आहे ना राज? नाही खाणार आहे ना आता तू?
हा
थोडंसंच खाणार आहे ना?
हो.
गुड बॉय, हुशार आहे माझा बच्चा. ऐकतं मम्माने सांगितलेलं सगळं ऐकतोस ना? कोणाचं ऐकतोस?
मम्मी.
खूप जास्त गिफ्ट आहे त्यामुळे मी एकत्रच तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. यामधलं काय काय आहे एक एक तुम्हाला दाखवणार आहे मी सगळं. तर खूप सुंदर अशी रिंग आहे, यामध्ये बघू शकतो कॉपरची रिंग आहे, ते मी तुम्हाला वेअर करून दाखवते. आणि ब्रॉडमध्ये आहे, कुठल्याही आपण पैठणी साड्यावरती, काठापदराच्या साड्यावरती वगैरे ज्या ज्वेलरीची आपल्याला गरज पडते आणि ब्रॉड अशी ज्वेलरीची गरज पडते कॉपरमध्ये वगैरे, तर रिंग पण खूप असं मस्त आहे. ओपन करून दाखवते मी. आणि किती सुंदर टनटडान. तर बघू शकतो माझी रिंग किती सुंदर दिसत आहे. तर हे पण गिफ्टच आहे आपल्या गिफ्ट बॉक्समधलं आणि मी तुम्हाला हे वेअर करून दाखवलेलं आहे कसं दिसतं ते. तर बघू शकतो ते एकदम कॉपरमध्ये आहे आणि ब्रॉड असं आहे आणि आतमध्ये रेड आणि थोडंसं पिंक छान अशी दिसते रिंग. बघू शकतो कशी दिसते राज.
छा
काय आहे?
I T.
अंगठी.
हा.
अंगठी आहे आणि खूप सुंदर आणि खूप छान आहे. खरंच माझं हे जे गिफ्ट बॉक्समधले जे गिफ्ट आहेत ते स्पेशल म्हणजे खूप स्पेशली गिफ्ट बॉक्स आहे माझ्यासाठी, कारण स्पेशल व्यक्तीने दिलेलं आहे तर स्पेशलच असणार आहे. आणि त्या
तर व्हिडिओ थोडासा मोठा होत होता त्यामुळे पळवला व्हिडिओला. तर बघू शकतो तुम्ही माझे छान छान असे गिफ्ट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. तर तुम्हाला माझे गिफ्ट कसे वाटतात नक्की सांगा आणि माझं छोटंसं सेलिब्रेशन जे केलं तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. माझा वेगळा प्लॅ प्लॅन होता, वेगळं काहीतरी मला आणखीन करायचं होतं, पण झालं असं की नेमकं माझ्या बड्डेच्याच टायमिंगला मी आजारी पडले, म्हणजे माझी तब्येत वगैरे ठीक नव्हती, त्यामुळे मी स्वतःहून दुसरं काही प्लॅन करू शकले नाही. माझ्या स खूप सारे प्लॅन करायचे होते मला, तर त्याच्यामुळे मी स्वतः काही प्लॅन नाही केली, पण दुसऱ्यांनी जे माझ्यासाठी प्लॅन केले, स्पेशल सरप्राईज दिले मला, ते खरंच खूप छान वाटलं. तर फ्रेंड्स, पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल आणि पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे राजचे आणि दुसरे नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता जे गिफ्ट आहे मी तसंच बॉक्समध्ये ठेवून देणार आहे आणि नंतर हळूहळू हे सगळं आपल्या मेकअप बॉक्समध्ये जातं. जेव्हा म्हणजे आपल्याला रेडी व्हायचं आहे, जसं तयार व्हायचं आहे त्याच्यानुसार आपण या सगळ्या आपण गिफ्टचा वगैरे उपयोग करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आणखीन एक सुंदर आणि छान गिफ्ट आहे, ते मला खूप दिवसापासून पाहिजे होतं, ते पण माझ्या बर्थडे दिवशी मिळालेलं आहे. ते पण मी तुम्हाला नक्की दाखवते. एक मिनिट, लगेच वेअर करून दाखवणार आहे ते पण गिफ्ट मी. मी पण दिसते आतमध्ये, <laughs> छान दिसायला ना?
दिस.
तेच तुझं त्यालाच गिफ्ट.
मी वेअर करून दाखवते एकच मिनिट. टन खूप सुंदर आणि खूप बोलतात ना, खूप दिवस झालं मला हे पाहिजे होतं, तर मनासारखं भेटलं तर खूप हॅपी होत होता आपण. तर माझ्या आवडीची वस्तू आणि आवडीचं गिफ्ट मला माझ्या बर्थडे दिवशी भेटलेलं आहे, त्यामुळे तर आणखीनच मी खूप हॅपी झालेली होती. त्याचा शेड वगैरे जो आहे साडीचा आणि बेल्टचं कॉम्बिनेशन, वॉचचं वगैरे जे आहे ते खरंच खूप बेस्ट आहे. तर हे खूप दिवस झालं मला वॉच पाहिजे होतं आणि मनासारखं माझ्या बर्थडेला हे गिफ्ट भेटलेलं आहे, त्यामुळे तर मी आणखीनच हॅपी झालेली आहे. पण माझ्यापेक्षा जास्त हे वॉच राजला आवडलेली आहे. तर राज बोलला असं की मम्मा तो ते माझ्यासाठी आहे का, कारण त्यांनी असं किड्समध्ये वगैरे पण पाहिलं होतं, त्याला वाटलं ते त्याच्यासाठीच आहे. पण त्याला नंतर समजलं की ही माझी वॉच आहे आणि मी माझ्यासाठी घेतली. आपण राजसाठी पण एक वॉच घेतलेली आहे किड्समध्ये, पण थोडंसं वेगळ्या ह्याच्यामध्ये आहे. त्याला मग आता झोपायचं आहे ना? नाही झोपायचं, अजिबात नाही झोपायचं नाही. रात्रभर तुम्ही मस्ती धिंगाणा करायला सांगा, त्याच्यामध्ये परफेक्ट आहे. झोप म्हटलं की नाही बिलकुल. खेळायचं रात्रभर आपण,
तू
आपण दोघं खेळायचं.
हा
चला बाहेर जाऊया आता, रात्राचे साडे दहा वाजायलेत आता, आपण बाहेर जाऊया अंधारामध्ये.
काय होतंय?
कुकू चावते आपल्याला.
नाही माझं फॉदिल.
<laughs> बाहुलीने मारतो त्याला, बाहुलीला पण चावतं, तुम्हाला पण चावतं, मला पण चावतं.
हा
तर रात्रीचा टायमिंग झालेला आहे, आपल्याला झोपायचं आहे, धिंगाणा मस्ती मॉर्निंगला करायची. चला बाय बाय, टेक केअर बोला. Good night.
No no no
No no नाही, गुड नाईट, टेक केअर बोला सगळ्यांना.
नाही नो
झोपायचं आहे ना सगळे? नाही झोपायचं का? नाही झोपायचं? झोपायचं ना राज?
नाही
झोपायचं. झोप ना राज?
झोपातो.
झोपतो?
हो मम्मा.
हो मम्मा. बोला good night, bye, take care.
Good night, bye, take care.
झोपताना दररोज तू काय बोलतोस? झोपताना दररोज काय बोलतोस तू? जय बाप्पाचं काय नाव घेतोस? काय मग हात जोडून म्हणून दाखवा श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth.
आणि मॉर्निंगला उठल्यानंतर काय म्हणतोस अगोदर तू झोपेत?
Shri Swami Samarth.
झोपेतून जेव्हा मॉर्निंगला उठतोस ना तेव्हा फर्स्ट टाइम कशाचं नाव घेतोस?
Shri हा
तर छोट्या छोट्या म्हणता म्हणता व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि
देवाचं ना? मग काय म्हणतोस?
श्री स्वामी समर्थ.
कमी वेळामध्ये गिफ्ट ओपन करावं म्हटलं तर आजच्या आणि माझ्या काही गप्पा सरलेल्याच नाही आहेत. तर लवकरात लवकर आम्ही झोपून घेतो. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच माझे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care all.